नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्र जलवायू जनजागृती सायकल यात्रा महाराष्ट्रभर फिरत असताना मी माझ्याच गावी ज्यावेळी आलो त्यावेळी माझ्या गावावरून ज्या माझ्या आधीच्या पिढीने ही सायकलवारी सुरू केली होती त्यामधील सगळ्यांचाच परिचय यामध्ये मी देणार आहे. तत्पूर्वी आपल्या या सायकलवारीमध्ये ज्यांनी या सायकलवारीला 5 वर्ष चालवलं, एक यशस्वी नेतृत्व करत या सायकलवारीला 5ही वर्ष यशस्वी करून दाखवलं, त्यामधले एक प्रातिनिधिक म्हणून अमोल नाना साखरे सध्या आपल्यासोबत आहेत. त्यांची थोडीशी मुलाखत आपण घेऊया. आपलं पूर्ण नाव नाना?
अमोल दादाराव साखरे.
साधारण कोणत्या वर्षीपासून कोणत्या वर्षीपर्यंत ही सायकलवारी केली होती आपण?
आमचा सायकल प्रवास 2001 ते 2005 पर्यंत.
आणि या सायकलवारीची कल्पना कशी सुचली की याच गावामधून ही सायकलवारी झाली, कारण तालुक्यात इतर ठिकाणी असं घडलेलं नाही आहे?
तर असं झालं होतं बा, आता काहीतरी करा बसा, तर आम्ही 4-5 लोक बसलो, चलता का बा सायकल नवारी, सायकल कोणी करणार नाही बुवा, आता आपल्या गावात आपणच आहोत तुम्हाला सायकलवारी करणार आहे, म्हणून असे आम्ही पहिल्या वर्षी 13 जण तयार झालो. 13 जण तयार झाल्यानंतर तर त्याच्यातले फक्त 9च आमच्या सायकल प्रवासासोबत आले आणि तो आम्ही सायकल प्रवास केला. पण हिंमतचं धाडस करून घरचे आमचे मंडळी नाही म्हणत जाऊ नका, असं करू नका, तसं करू नका, असं होणार, <clears throat> वाहतूक आहे, पण घरचे न ऐकता आम्ही सायकलवारी प्रवास सुरू केला.